सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय पाचवा भाग पहिला आणि ओवी संख्या आहे एक ते पन्नास. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, कर्माचा त्याग करावा असे तू सांगतोस आणि पुन्हा कर्माचे अनुष्ठान करावे असेही तू सांगतोस. या दोहोंपैकी खरोखर तुझ्या मताने जे श्रेयस्कर असेल ते सांग. मग अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला, अहो, हे असे कसे? तुमचे बोलणे यात एकवाक्यता असेल तर त्या संबंधाने काही विचार करता येईल. सर्व कर्माचा त्याग करावा असे तुम्हीच मागे पुष्कळ रीतीने सांगितले होते, तर आता कर्मयोगाविषयीच्या भराला जास्त उत्तेजन का देता? श्री अनंता श्रीकृष्ण, असे हे दुटप्पी बोलले असता आमच्यासारख्या अल्पसमजुतीच्या लोकांच्या मनाला पाहिजे तसा उलगडा होत नाही. ऐक, एक तत्त्व जर सांगावयाचे असेल तर एकच निश्चित सांगितले पाहिजे. हे तुम्हाला दुसऱ्यांनी सांगावयास पाहिजे काय? एवढ्यासाठी मी आपल्यासारख्या श्रेष्ठांना विनंती केली होती की हे तत्त्वज्ञान संदिग्ध भाषेत सांगू नये. परंतु देवा, मागे झाले ते राहू द्या. आता यावेळी उलगडा करा आणि या दोन मार्गांपैकी चांगला कोणता ते सांगा. ज्याचा शेवट शुद्ध असून ज्याचे फळ अचूक प्राप्त होते व ज्याचे अनुष्ठान सहजच सरळ आहे. ज्याप्रमाणे झोपेच्या सुखात व्यत्यय न येता रस्ता तर पुष्कळ काटत जातो, अशा सुखकारक वाहनासारखा जो सोयीचा मार्ग असेल तो सांगा. या अर्जुनाच्या बोलण्याने देव मनात खुश झाले. मग संतुष्ट होऊन म्हणाले, ऐक, तसेही होईल. पहा, ज्या दैववानाला कामधेनूसारखी आई मिळते त्याला चंद्र पण तो सुद्धा खेळावयास मिळतो. हे पहा, शंकरांनी प्रसन्न होऊन त्या उपमन्यूच्या इच्छेप्रमाणे त्याला दूध भाताकरता क्षीरसमुद्र दिला नाही का? त्याप्रमाणे उदारपणाचे घर जो श्रीकृष्ण तो अर्जुनाच्या स्वाधीन झाल्यावर मग तो अर्जुन सर्व सुखांचे वसतिस्थान का होऊ नये? यात आश्चर्य कसले? लक्ष्मीकांतासारखा मालक मिळाला असताना आता आपल्याला हवे तसे त्याने का मागून घेऊ नये? म्हणून अर्जुनाने जे मागितले ते श्रीकृष्णांनी प्रसन्न होऊन दिले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, श्रीकृष्ण जे काय म्हणाले ते मी सांगेन. श्रीकृष्ण म्हणाले, कर्माचा त्याग आणि कर्माचे अनुष्ठान ही दोन्ही श्रेयाला म्हणजे मोक्षाला कारणीभूत आहेत. या दोहोंपैकी कर्मत्यागापेक्षा कर्मयोगच तो जाणत्या नेणत्यांना सर्वांना सुलभ असल्याने विशेष श्रेयस्कर आहे. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हे संन्यास व कर्मयोग विचार करून पाहिले तर तात्विकदृष्ट्या दोन्ही मोक्ष प्राप्त करून देणारे आहेत. तरी पण जाणते व नेणते या सगळ्यांना हा निकष, हा निष्काम कर्मयोग कर्मयोग आचरण्याला सरळ आहे. ज्याप्रमाणे पाण्यातून तरून जाण्याला स्त्रियांना व बालकांना होळी हे सुलभ साधन आहे, त्याप्रमाणे भवसागरातून तरून जाण्यास हा कर्मयोग साधन आहे. त्याचप्रमाणे सारासाराचा विचार केला तर हाच सोपा दिसतो. याने कर्माच्या संन्यासापासून मिळणाऱ्या फलाची प्राप्ती कष्टावाचून होते. आता एवढा करता मी तुला कर्मसन्यास कार करणाराचे लक्षण सांगेन. मग हे दोन्ही मार्ग सहजच एक आहेत असे तू जाणशील. हे महाबाहो अर्जुना, जो कशाचा द्वेष करीत नाही व कशाची इच्छा करत नाही तो कर्मयोगी नित्य कर्म संन्यासीच जाणावा. द्वंद्वांनी रहित असलेला तो बंधांपासून सहज अनायासे मुक्त होतो. तरी गतगोष्टीची जो आठवण धरत नाही, काही मिळाले तर त्याची इच्छा करत नाही, जो मेरू पर्वताप्रमाणे अंतःकरणात अगदी अचळ असतो आणि ज्याच्या अंतःकरणात मी व माझे यांचे स्मरण राहिलेले नाही, अर्जुना, तो सदोदित संन्यासीच आहे हे जाणावे. ज्याच्या मनाची अशी तयारी झाली त्याला संगच सोडून जातात, म्हणून त्याला शाश्वत सुखाची अनायासे प्राप्ती होते. अशा स्थितीत जर घर वगैरे सर्वांचा त्याग करण्याची काही जरुरी नाही, कारण त्यांची आसक्ती घेणारे मन तेच स्वभावतः निस्संग झाले आहे. म्हणून पहा, अग्नी विझून गेल्यावर मग तो जो राखेचा ढेपसा शिल्लक राहतो तेव्हा त्याला कापसामध्ये सुद्धा ज्याप्रमाणे गुंडाळून ठेवता येते त्याप्रमाणे ज्याच्या बुद्धीत संकल्प नाहीत तो परिवारात असूनसुद्धा कर्मबंधात पडत नाही. म्हणून ज्या वेळेला कल्पना सुटते त्याच वेळेला संन्यास घडतो. या कारणाने कर्मसन्यास व कर्मयोग दोन्ही सारखेच आहेत. सांख्य व कर्मयोग भिन्न फल देणारे आहेत असे अज्ञ बोलतात, ज्ञानी बोलत नाहीत. सांख्य व कर्मयोग यापैकी एकाचे जरी अनुष्ठान केले तरी करणाऱ्याला दोहोंचेही फल जो मोक्ष तो प्राप्त होतो. एरवी अर्जुना, जे पूर्णपणे अज्ञानी आहेत ते सांख्ययोग व कर्मयोग यातील भेद कसे जाणतील? ते स्वभावतःच मूर्ख असतात, म्हणून या दोन मार्गांना भिन्न समजतात. नाहीतर प्रत्येक दिव्याचा प्रकाश काय वेगवेगळे आहेत काय? एकाचेच चांगले आचरण करून ज्यांनी संपूर्ण तत्त्व समजावून घेतले ते दोघांनाही एकच रूपाने समजतात. सांख्य मार्गाने जाणाऱ्यांना जे मोक्षरूपी स्थान प्राप्त होते तेच निष्काम कर्मयोगाचे अनुष्ठान करणाऱ्यांनाही प्राप्त होते. सांख्य व कर्मयोग हे एक आहेत असे जाणणारा खरा ज्ञाता होय आणि सांख्य मार्गाने जे मिळते तेच योगाने प्राप्त होते. अशा रीतीने या दोन मार्गात सहजच एकता आहे. पहा, आकाश आणि पोकळी यांच्यामध्ये ज्याप्रमाणे खिन्नता नाही त्याप्रमाणे कर्मयोग आणि सांख्ययोग यांची एकता ज्याला पटलेली असते. ज्याला सांख्य व कर्मयोग अभिन्नतेने पटले त्यालाच जगात उजाडले, ज्ञानप्राप्ती झाली व त्यानेच आत्मस्वरूप पाहिले. हे महाबाहो, कर्मयोगा वाचून कर्मसन्यासाची प्राप्ती होणे दुष्कर आहे. फलनिरपेक्ष कर्मयोगाचे ठिकाणी रत असलेल्या मुनीला ब्रह्माची प्राप्ती तात्काळ होते. अर्जुना, जो निष्काम कर्म करण्याची हातवटी रूपी रस्त्याने मोक्षरूप पर्वतावर चढतो तो परमानंद रूप शिखर त्वरेने गाठतो. त्याहून दुसरा ज्याच्या हातून कर्मयोगाचे अनुष्ठान होत नाही तो व्यर्थच संन्यास संन्यासाच्या छंदात पडतो, परंतु त्याला संन् संन्यासाची प्राप्ती कधीच होत नाही. शुद्ध चित्त जितदेह, जितेंद्रिय व ज्याचा आत्मा सर्व भूतांच्या आत्मरूप झाला आहे असा निष्काम कर्मयोगाचे ठिकाणी रत असलेला मनुष्य कर्म करीत असला तरी त्यापासून अलिप्त असतो. ज्याने भ्रमापासून हिरावून घेतलेले आपले मन गुरुपदेशाने स्वच्छ करून आत्मस्वरूपात मुरवून ठेवले, ज्याप्रमाणे समुद्रात मीठ पडले नाही तोपर्यंत ते मर्यादित असे दिसते, मग ज्यावेळी समुद्राशी त्याचा योग होतो त्यावेळी ते समुद्रा एवढे होते. त्याप्रमाणे संकल्पापासून दूर गेल्यामुळे ज्याचे चित्त चिद्रूप झाले तो मर्यादित दिसत असला तरी त्याने तिन्ही लोक व्यापले आहेत असे समज. आता कर्ता, कर्म, कार्य हा त्रिपुटीचा व्यवहार स्वभावताच बंद पडतो आणि यावर त्याने सर्व जरी केले तरी तो तत्वतः त्याचा कर्ता होत नाही. पाहत असता, ऐकत असता, स्पर्श करीत असता, वास घेत असता, खात असता, चालत असता, झोप घेत असता, श्वास घेत असता, डोळ्याची पापणी उघडत व मिटत असता इंद्रियांच्या अर्थाच्या ठिकाणी इंद्रियांची प्रवृत्ती असते असे लक्षात आणून कर्मयोगाच्या ठिकाणी रत असलेल्या आत्म्याचे खरे स्वरूप जाणणाऱ्या तत्ववित मनुष्याने मी काही करीत नाही असे लक्षात ठेवावे. कारण अर्जुना, त्याच्या ठिकाणी मी देह अशी आठवणच नसते, तर मग कर्तव्य कर्तेपणा कोठचा? तो कर्तेपणा तेथे राहील काय सांग. याप्रमाणे शरीराचा त्याग केल्याशिवाय अव्यक्त परमात्म्याचे सर्व स्वभाव त्या कर्मयोग्याच्या ठिकाणी स्पष्टपणे अनुभवास येतात. एरवी तोही इतर लोकांप्रमाणे शरीरात असून सर्व व्यवहार करीत असताना दिसतो. तो देखील इतर लोकांसारखा डोळ्यांनी पाहतो, कानांनी ऐकतो, परंतु आश्चर्य पहा की तो त्या व्यवहारात मुळीच लिप्त होत नाही. तो इतरांसारखा स्पर्शासही समजतो, नाकाने गंधाचा अनुभव घेतो व समयोचित बोलण्याचा व्यवहारही त्याच्याकडून घडतो. आहाराचे सेवन करतो, टाकायचे ते टाकतो व झोपेच्या वेळेला समाधानाने झोप घेतो. तो आपल्या इच्छेनुरूप चालताना दिसतो. असे तो सर्व कर्माचे खरोखर आचरण करतो. हे एक एक काय सांगावे पहा. श्वास घेणे व सोडणे आणि पापण्यांची उघडझाप करणे इत्यादी कर्मे अर्जुना त्याच्या ठिकाणी ही सर्वच असतात असे समज. परंतु तो आपल्या अनुभवाच्या सामर्थ्यावर यांचा कर्ता मुळीच होत नाही. ज्यावेळी भ्रांतिरूप अंथरुणावर झोपला होता त्यावेळी तो स्वप्नाच्या सुखाने घेरला होता. मग ज्ञानाचा उदय झाला असताना जागा झाला म्हणून तो आपल्याला कर्ता समजत नाही. ब्रह्माच्या ठिकाणी कर्मे अर्पण करून फलाची आसक्ती टाकून जो कर्म करतो तो कमलपत्र जसे पाण्यापासून अलिप्त असते तसा पापापासून अलिप्त असतो. आता चैतन्याच्या आश्रयाने सर्वेंद्रियाच्या वृत्ती आपापल्या विषयाकडे धाव घेत असतात. दिव्याच्या उजेडावर घरातील सर्व व्यवहार चालतात, त्याप्रमाणे ज्ञानाच्या आश्रयाने योगयुक्तांची सर्व कर्मे देहात चालतात. ज्याप्रमाणे कमलाचे पान पाण्यात असून पाण्याने लिप्त होत नाही त्याप्रमाणे तो सर्व कर्म करतो, परंतु धर्माधर्मरूप कर्मबंधाने आकळला जात नाही. तर मंडळी, पुढील दुसऱ्या भागासाठी पुढील video जरूर पहा. धन्यवाद.